चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, एक अपडेट अशी आहे की आपण बघितलं असेल तर जी महावितरण भरती असते त्यामध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी जवळपास 412 जागा असणार आहे असं कालच्या याच्यामध्ये सांगितलं आहे. की तुम्ही बघितलं असेल मानव संसाधनचे संचालक राजेंद्र पवार यांनी माहिती दिलेली आहे. आणि यांनी सांगितलं की आगामी 5000 तांत्रिक कर्मचाऱ्यांच्या भरती प्रक्रियेत नियमानुसार 412 जागा दिव्यांगांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती महावितरणचे मानव संसाधनचे संचालक राजेंद्र पवार यांनी दिलेली आहे. महावितरणने आतापर्यंत दिव्यांग कर्मचाऱ्यांना सहाय्यक उपकरणे पुरवण्याच्या उपक्रमात राज्यभरातील 49 दिव्यांग कर्मचाऱ्यांना दुचाकी उपलब्ध करून दिली त्यांनी सांगितले. तर सांगायचं मला एवढंच आहे की आगामी म्हणजे काय, जी येणारी तुमची भरती असेल 2026, आता काही येणार 2025 तर काय व्हायला बाकी, आपलं एक 15, 20, 25 दिवस बाकी, पण 2026 मध्ये जी तुमची भरती येईल त्यामध्ये जवळपास महावितरणचे तुम्हाला 5000 जागा बघायला भेटेल आगामी म्हणजे येणाऱ्या ओके काळामध्ये. त्यामुळे जे विद्यार्थी तयारी करतात किंवा ज्यांचा ITI झालेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि 2026 मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त भरती बघायला भेटेल, कारण की माननीय मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी सांगितलं 2026 हे सरकारी म्हणजे आपण बघितलं असेल की SpardhaPariksha जी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असणार, कारण त्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या जागा निघणार आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. तर जे विद्यार्थी तयारी करतात त्यांनी महावितरण भरतीची असेल किंवा महाजनको असेल किंवा इतर असेल ITI झालेले विद्यार्थी, त्यांनी आतापासून तयारी सुरुवात करायची, आतापासून प्रिपरेशन करा, अभ्यास करा. ओके, म्हणजे तुम्हाला वेळेवर प्रॉब्लेम होणार नाही. पण एखादा जॉब सोबत असून प्रिपरेशन करा असं माझं म्हणणं आहे. स्पेशलच महावितरण करू नका किंवा स्पेशल दिवसभर तयारी, कारण की तुमचं काय 3-4 तास जरी सफिशियंट स्टडी केला रोज तरी तुमचा अभ्यास हा होत असतो. ओके, नाही तर काही विद्यार्थी म्हणतात सर आम्ही जॉब करतोय, जॉब सोडतो, मग 4-5 महिने अभ्यास करतो, भरती कधी येईल सांगता येत नाही, मग 2026ला येईल है ना, फेब्रुवारी मार्च एप्रिल जे काय असेल तुमचं मे जूनमध्ये. पण त्यांनी म्हणलंय त्यानुसारच आपली भरती लवकरच निघेल. पण बऱ्याचशा वॅकन्सी खाली आहेत. ओके, आणि लवकरच जाहिरात आपली म्हणजे 2026मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. ओके, येस. तर पण त्यात 2026 नाही बोलले नाही, आगामी म्हणजे आता 2026 म्हणजे आगामी, आगामी म्हणजे आता तुमचं जी आगामी भरती असेल 2026ची, 2026 मध्येच येईल ना आपली भरती, बरोबर आहे की नाही? कारण दरवर्षी तुम्ही बघता की 1-2 वर्षानंतर आपली भरती पडत असते. Okay, yes. आता तुम्ही बघितलं असेल महावितरणचं कसं असतं की आता भरती काढली की एका वर्षानंतर पेपर होतो, मागच्या वेळेस तसंच झालेलं आहे. तर जेव्हा येईल तेव्हा 2026 मध्ये येईल, एंडिंगला येईल, मधात येईल, तयारी चालू ठेवा. ज्यांचा ITI चालू आहे ओके किंवा लास्ट इयरला आहे त्यांनी चालू ठेवा, ज्यांचं अगोदर झालेलं त्यांनी प्रिपरेशन केलं त्यांना काही रिव्हिजन करायची गरज आहे, बरोबर आहे. पण दिव्यांग व्यक्ती जे असेल त्यांना 412 वॅकन्सी वेगळ्या असणार हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे थोडंसं हे पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ओके, येस. आणि राहिला प्रश्न महाजनकोचा, तर महाजनकोचा जो फायनल लिस्ट आहे ती येत्या आठवड्याभर, आता सध्या आचारसंहिता त्याच्यामुळे काही सांगता येत नाही, पण लागू शकते आठवड्याभरात. आता लागली असते, कारण की आता आपण जो जिल्हा परिषद वगैरे जो म्हणजे नगर परिषद वगैरे जो एक काही ठिकाणच्या निवडणुका बाकी, रिझल्टसुद्धा बाकी, त्याच्यामुळं लेट लागेल. ओके. आणि अजून एक LDCचा रिझल्ट होता, तो 5 डिसेंबरला लागणार होता असं सांगितलं होतं, म्हणजे उद्या वगैरे लागण्याचा चान्स आहे, लागला तर लागेल, अदरवाईज मग आचारसंहिता संपल्यानंतर लागेल. ओके, हे पण एक अपडेट लक्षात ठेवायचं तुम्हाला. ठीक आहे. येस येस, उपकेंद्र सहाय्यक. येस, ओके. तर जे विद्यार्थी तयारी करतायत, ज्यांना तयारी करायची त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण काय करणार आहे बघा, आपण एक रिव्हिजन सिरीज किंवा आपण बेसिक फाउंडेशन यूट्यूबला चालू करणार आहे मॅथ्स रिझनिंगचं बेसिक फाउंडेशन. ओके, जेणेकरून काय होईल माहिती आहे का, जे विद्यार्थी तयारी करताना आता बसून किंवा लास्ट इयरला त्यांना फायदा पण होईल, बरोबर आहे, मॅथ्स रिझनिंगचं, कारण की IBPS TCS पॅटर्ननुसार. ठीक आहे, तर तुम्ही जे विद्यार्थी असेल, आता टेक्निशियनच्या ज्या जागा आहेत ते IBPS TCSनंच होणार आहे, तुम्ही बघितलं असेल टेक्निकलच्या. ओके, टेक्निकल म्हणजे जे तांत्रिक आहेत बा, म्हणजे ITI झालेले बेसवर ज्या जागा निघतात किंवा इतर जागा निघतात, तर त्या TCS IBPSच exam घेणार, IBPS पॅटर्ननुसार, हे लक्षात ठेवायचं आहे. बेसिक फाउंडेशन एक यूट्यूबला आपण चालू करणार आहोत येत्या आठवड्याभरामध्ये वगैरे, जेणेकरून आठवड्यात 1-2 लेक्चर आपण महावितरण महाजनको असे ठेवणार आहे, जेणेकरून तुमचं मॅथ्स रिझनिंग काय होईल, परफेक्ट होईल. ओके, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करायची. ठीक आहे, thank you.